नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच दिवसापासून अनेक माता भगिनींचे जे फोन आलेले होते की सर अंतर्गत भरती भरती प्रक्रिया अंगणवाडी मुख्य सेविकेची सुरू झालेली आहे, मग सरळ सेवा भरती प्रक्रिया जी आहे ती परत कधी होणार आहे किंवा कधी राबवली जाते आहे. तर बघा, आत्ताच नुकतीच या ठिकाणी शहरी जी आहे जी सरळ सेवा भरती प्रक्रिया होती शहरीची ती पार पडलेली आहे. त्याच्या जवळपास डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुद्धा ही जुलैमध्ये पार पडलेली आहे. मग आता नव्यानं जी काही भरती प्रक्रिया येणार आहे त्यामध्ये ज्या काही पदं येतील त्यामध्ये जर बघितलं आपण बऱ्याच जागेवर ऐकतोय एकशे अठ्ठावीस पदाची नागरी प्रकल्पाची आहे आणि दुसरी पाचशे वीस पदांची ग्रामीण प्रकल्पांची ही जाहिरात येऊ घातलेली आहे. तर या भरती प्रक्रिया ह्या नेमक्या येणार आहेत का? बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले होते की सर खरंच ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे का आणि अगोदर कोणती जाहिरात येईल? तर लक्षात ठेवा, मागच्या वर्षी जर बघितलं तर या ठिकाणी दोन आपल्याला इथं ग्रामीण आपण म्हणतो, ठीक आहे, ग्रामीण प्रकल्प असतात, ग्रामीण प्रकल्प आणि शहरी प्रकल्प, ठीक आहे, शहरी किंवा आपण याला नागरी प्रकल्प म्हणतो बघा, ठीक आहे, नागरी प्रकल्प. आता याच्यामध्ये जेव्हा आपण पाहतोय नुकतीच या ठिकाणी एकशे दोन पदांची नागरी प्रकल्पांची जाहिरात जी आहे ती येऊन गेलेली आहे आणि याची भरती प्रक्रिया पूर्ण सुद्धा झालेली आहे. हा नियुक्ती या ठिकाणी काही बाकी असणार आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे इथं कम्प्लिटली झालेली आहे. ठीक आहे, लवकरच त्याची हे सुद्धा येईल, त्यांची प्रतीक्षा यादी सुद्धा येणार आहे. त्याच्यानंतर ग्रामीण प्रकल्पामध्ये जर बघितलं तर आता याच्यामध्ये जर बघितलं आपण या ठिकाणी पाहतोय एकशे अठ्ठावीस पदांची जाहिरात येऊ शकते अशा प्रकारची एक माहिती मिळते आहे. ठीक आहे, तर याच्याबाबत येण्यापेक्षा आपण डायरेक्टली आता याच्यानंतर म्हणजे आत्ताच नुकती झालेली असल्या कारणाने याच्याबद्दल या ठिकाणी बोलता येणार नाहीये. ठीक आहे, लक्षात ठेवा, फक्त इथं जाहिरात येत असताना ही ग्रामीण भागाची ग्रामीण प्रकल्पाची जाहिरात जी आहे ती या ठिकाणी येऊ घातलेली आहे, ती आहे लक्षात ठेवायचं पाचशे वीस पदांची. आता पाचशे वीस पदं पाहत असताना काही जागा या अंतर्गत भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राबवल्या जातील तर काही जागा या सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राबवल्या जातील. तुम्ही म्हणाल सर इथं फॉर्म कोणी भरू शकतं आणि इथं कोण फॉर्म भरू शकतं? तर फॉर्म ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्या प्रत्येकाला सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये, मग ती नागरी असो किंवा ग्रामीण असो, कोणालाही फॉर्म भरता येत असतो. पुन्हा एकदा सांगतो, सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये कोणत्याही पदवीधारकाला फॉर्म भरता येत असतो, हे प्रामुख्याने इथं लक्षात घेणं अपेक्षित आहे. आणि अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर ज्यांचा अंगणवाडी सेविका या पदावर काम केल्याचा दहा वर्षाचा अनुभव आहे त्यांनाच अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येतं, फॉर्म भरता येत असतो. पुन्हा एकदा सांगतो, अंगणवाडी सेविकाच, मदतनीस नाही किंवा काही नाही, ठीक आहे, अंगणवाडी सेविका या पदावर काम केल्याचा दहा वर्षाचा ज्यांचा अनुभव आहे त्यांनाच या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये काय होत असतं, समाविष्ट होता येत असतं, फॉर्म भरता येत असतो. आता इथं जर बघितलं या ठिकाणी पाचशे वीस पदांची जेव्हा आपण भरती प्रक्रिया म्हणतोय तर लक्षात ठेवा, ही ग्रामीण प्रकल्पाची भरती प्रक्रिया असणार आहे. म्हणजे अगोदर कोणती येणार आहे तर ग्रामीण प्रकल्पाची भरती प्रक्रिया. आता नागरी प्रकल्पाची अंतर्गतची म्हणजे ही पूर्ण झाली आणि अंतर्गतची सुद्धा जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी कोर्टाचा निर्णय सगळ्या गोष्टी झाल्या त्यांच्या. ठीक आहे, परत कदाचित फॉर्म भरण्याची लिंक इथं ओपन करून दिली जाऊ शकते, पण या ठिकाणी ग्रामीणमध्ये तुम्हाला अंतर्गत सुद्धा बाकी आहे. ठीक आहे, अंतर्गत सुद्धा बाकी आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सरळ सेवा सरळ सेवा या सुद्धा येणार आहेतच. मग जेव्हा आपण पाचशे वीस पदांचं या ठिकाणी डिवायडेशन करतो तर फिफ्टी पर्सेंट या अंतर्गत भरल्या जात असतात आणि फिफ्टी पर्सेंट या सरळ सेवेतून भरल्या जात असतात. मग या ठिकाणी जर बघितलं तर दोनशे साठ जागा मिनिमम या कशाच्या येतील तर ग्रामीणच्या अंतर्गतच्या येतील आणि मिनिमम दोनशे साठ जागा. तुम्हाला सर मिनिमम कसं म्हणताय, तर काही जागा या वाढवल्या गेलेल्या आहेत, त्याच्यानंतर रिटायरमेंट बऱ्याच कॅन्डिडेटचे झालेले असतात, त्याच्यामुळे या ठिकाणी जागा काय झालेल्या आहेत रे तर वाढलेल्या आहेतच. ठीक आहे, नवीन जागा सुद्धा काही प्रमाणामध्ये निर्माण केलेल्या आहेत. ठीक आहे, सो दोनशे साठ जागा मिनिमम या ठिकाणी कोणाच्या येणार आहेत तर सरळ सेवेच्या येणार आहेत. अशा पद्धतीची या ठिकाणी ही जी काही जाहिरात आहे ती येणारच आहे, येणारच आहे आणि ही सुद्धा जाहिरात येऊ शकते. ठीक आहे, याच्याबद्दल मी तुम्हाला स्पष्टीकरण देत नाही, इथं जे आहे ते लक्षात ठेवायचं, इथली जाहिरात या ठिकाणी येणार आहे. अगोदर ग्रामीण प्रकल्पाची येईल आणि कारण यांची भरती प्रक्रिया काय झाली आहे इथं सरळ सेवेची कंप्लीट झाली आहे आणि अंतर्गतची जाहिरात आलेली आहे, म्हणजे त्यांची या ठिकाणी काय आहे तर इथं प्रोसेस सुरू आहे, तर यांची जाहिरात येणंच बाकी आहे. तर या दोन्ही जाहिराती या लवकरच येणार आहेत, तयारीला लागायचंय. मग तुम्ही अंतर्गतची तयारी करत असा किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असा, तुम्ही या ठिकाणी काय करायचंय तयारीला लागायचं आहे. जाहिरात शंभर टक्के येणार आहे. आणखीन एक उद्दिष्ट वैशिष्ट्य सांगतो बघा, मागच्या वर्षी जेव्हा आपण या ठिकाणी बघितलं होतं तर ती साधारणतः डिसेंबर नोव्हेंबरच्या एंडिंगला जाहिरात आलेली होती. तर आता जी जाहिरात येऊ शकते, आता परीक्षा घेणारी कंपनी कोणती आहे, टीसीएस किंवा आयबीपीएस, या दोन्हीपैकी एकच घेणार आहे. ठीक आहे, आता इथं पाहत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की टीसीएस आणि आयबीपीएस, टीसीएस आणि आयबीपीएस यांच्यासोबत जे काही परीक्षा घेण्याच्या संदर्भामध्ये सरकारचे कर करार झालेले आहेत, या कराराची मुदत कधी संपते आहे तर एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी ही मुदत काय होते आहे तर संपते आहे. तर याच्या अगोदर म्हणजे या एकतीस डिसेंबरच्या अगोदर यांना या ठिकाणी जाहिरात काढणं हे क्रमप्राप्त आहे, जाहिरात हे काढणारच आहेत. जागांचा तपशील आहे, आकृतीबंध तयार आहे, त्यामुळं या ठिकाणी याच्या अगोदर ही जाहिरात इथं भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, त्यामुळं तयारीला लागायचं आहे. जाहिरात कधीही येऊ शकते आणि आल्याबरोबर या ठिकाणी जाहिरात आल्याच्या नंतर तयारी करण्यापेक्षा अगोदरच तयारीला लागलेलं हे कितीही चांगलं असतं, कारण वेळेवरती तहान लागल्यानंतर विहीर खोदणं हे कुठल्याही प्रकारे संयुक्तिक ठरत नाही किंवा आपलं रिझल्टमध्ये नाव येण्याच्या बाबत ते या ठिकाणी पॉझिटिव्ह ठरत नाही. रिझल्टमध्ये जर नाव आणायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला तयारी ही अगोदरपासूनच करावी लागणार आहे. तहान लागण्याच्या अगोदरच आपल्याला विहीर खोदायला सुरुवात करावी लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. तयारी ही जोरदार सुरू ठेवायची आहे. जर तयारी करत असाल तर जोरदार सुरू ठेवा आणि तयारी करण्याचा विचार करत असाल तर लवकरात लवकर तयारीला लागा. अभ्यासक्रम जो आहे तो कोणता असणार आहे तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये मराठी असणार आहे, त्याच्यानंतर सरळ सेवाचं सांगतोय बरं का, ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं इंग्रजी सुद्धा असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मॅथ्स अँड रिझनिंग सुद्धा असणार आहे. नंतर या ठिकाणी जीके सुद्धा असणार आहे. याच्या सोबतीनं तुम्हाला जर बघितलं तर I C D S I C D S सुद्धा असेल आणि सोबत या ठिकाणी कॉम्प्युटर सुद्धा असणार आहे. एवढं सगळं हे अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला असणार आहे. आणि याची तयारी जर करायची असेल तर उत्कर्ष इन्स्टिट्यूट हा तुमच्याकडे सर्वोत्तम आणि महाराष्ट्रातला एकमेव पर्याय हा उपलब्ध आहे. त्यामुळं तयारी व्यवस्थित पद्धतीने करायची. याच्या अगोदर म्हणजे आपल्याकडे आता जर बघितलं ऑगस्ट मध्ये हा व्हिडिओ बनवतोय, August November August September October आणि नोव्हेंबर, ठीक आहे. आपल्याकडे साधारणतः आपण म्हणूया August September August September October November असे चार महिने आपल्याकडे आहेत. याच्या अगोदर जाहिरात आली म्हणजे एकतीस डिसेंबरला जाहिरात येईल अशातला काही भाग नाही, ठीक आहे. जाहिरात ही या ठिकाणी कधी येऊ शकते तर ऑक्टोबर एंड किंवा या ठिकाणी नोव्हेंबरच्या सुरुवातीला ही जाहिरात येऊ शकते. जशी मागच्या वर्षी आली होती तशाच पद्धतीने या ठिकाणी ही जाहिरात येऊ शकते. त्यामुळं तयारी आता सुरू करायची आहे, तयारीला जोरदार या ठिकाणी सुरुवात करायची. आपल्याकडे टेस्ट सिरीज आहेत, बॅचही उपलब्ध आहेत. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल आपण तीन ऑगस्ट पर्यंत ऑफर ठेवलेली होती, पण याचा कालावधी हा पंधरा ऑगस्ट पर्यंत वाढवला जात आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपण काय करतो आहोत तर या ठिकाणी या बॅचच्या ऑफरचा कालावधी जो आहे तो वाढवतो आहोत. दोन हजार रुपये म्हणजे ऍक्च्युली जर बघितले तर दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये फीज आहे, ठीक आहे, दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये. पण या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये पाचशे रुपये सूट मिळते, फक्त ही दोन हजार रुपयामध्ये ही तुम्हाला बॅच मिळणार आहे, ठीक आहे. कधीच्या अगोदर पंधरा ऑगस्ट पर्यंत, कारण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ही ऑफर एक्सटेंड केली गेलेली आहे. कधीपर्यंत तर भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं त्या स्वातंत्र्य दिनापर्यंत ही ऑफर आपण ठेवणार आहोत. त्यामुळं तयारीला लागायचं असेल तर निश्चितपणे ज्यांना वाटतं की बॅच जॉईन करायची तर शंभर टक्के या ठिकाणी काय करायचंय, संपर्क साधायचा आहे. तुम्हाला संपर्क क्रमांक हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे आणि सोबत शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती किंवा या ठिकाणी याच्यावरती व्हॉट्सअपला करायचंय, हा व्हॉट्सअपसाठी आहे. आणि जर कॉल करायचा असेल तर तुम्हाला दुसरा नंबर देतो सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती तुम्ही काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे, कॉल करायचा आहे. काहीही अडचण असेल तर शंभर टक्के संपर्क साधू शकता. चालेल, अशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती देण्याच्या संदर्भाने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलो होतो.
जे तुमचे जवळचे कोणी आपतेष्ट तयारी करत असतील, विशेष करून महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. अशा प्रकारचा चान्स पुन्हा येणार नाहीये. दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये परीक्षा या Mpsc कडे जातील, त्यामुळं या ठिकाणी आता काय करायचं आणि बरेच जण एज बार सुद्धा होतात, त्यामुळं आता या ठिकाणी ही शेवटची संधी म्हणून काय करायचं, तयारी लागायचंय. पुढे दरवर्षी जागा येतील का असं सांगता येणार नाहीये. ठीक आहे, प्रत्येक वर्षी जागा येत नसतात. या वर्षी या ठिकाणी काय होणार आहेत तर या जागा पुन्हा एकदा येत आहेत, त्याची संधी घ्या, संधीचं सोनं करायला विसरू नका. Thank you so much.